मशी चोरणाऱ्या इसमास पकडण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी पाठलाग करून पकडला काय कशा पद्धतीनं तो पाठलाग करण्यात आला आणि कुठल्या कुठल्या गुणामध्ये तो आरोपी आहे उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला सातशे ऑब्लिक चोवीस हा मैसुरीचा गुन्हा दाखल आहे आमच्या पोलीस स्टेशनला जवळपास दोन हजार चोवीसमध्ये एक पाच गुन्हे मैसुरीचे जनावर सुरीचे दाखल आहेत त्यासंबंधांना आम्ही आमचे डी बीचे अंमलदार जे आहेत ते माहिती काढत होते आणि त्याप्रमाणे आम्हाला अशोक नावाचा जो अडीच वर्षापासून सापडलेला नाही असा एक गुन्हेगार आहे जो सराईत मशीद चोरणारा आहे त्याचा आम्ही शोध घेत होतो गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली की सदरचा अशोक हा उदगीर ग्रामीणच्या उदगीरच्या रेल्वे स्टेशनवरती आहे आणि त्याबरोबर आम्ही सापळा त्या ठिकाणी रचला परंतु आरोपी हा सराईत आणि चपळ असल्यामुळं तो त्या ठिकाणी पळत जाऊन रवलेपट्टीच्या बाजूलाच असलेल्या समतानगरच्या परिसरामध्ये एका नालीमध्ये जाऊन तो लपून बसला एकदम फिल्मी स्टाईलनं फक्त मुंडकवर राहील एवढ्या अशा घाण नालीमध्ये तो लपून बसलेला होता परंतु पोलिसांनी आमच्या डी बीच्या अंमलदारांनी पुन्हा त्याचा बारकाईने शोध घेतला असता तो त्या ठिकाणी आम्हाला मिळून आला त्याला नालीतून बाहेर काढण्यात आलं तेव्हा तो वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिंग करणं पोलिसांना काहीतरी घाबरवण्याचा प्रयत्न करणं असं करत होता आम्ही चक्क त्याला वॉशिंग सेंटरवर जाऊन त्याचं पहिलं कपडे स्वच्छ करून घेतले आणि नंतर आम्ही पुढची कारवाई करून घेत आहोत सदर आरोपी हा यापूर्वी तोगरी किंवा कर्नाटकमध्ये गुन्हे केल्याचं आहे आता आम्ही त्याच्याकडनं सध्या पी सी आर घेऊन पुढील कारवाई करत आहोत